हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सर्व मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे. शुभ सकाळ झाली आहे बघा गावची मस्त अशी. आणि आता आम्ही नाश्ता करणार आहोत. आज आम्ही खाणार आहोत घावणे आणि भाजी आणि सोबत चहा. तर असं आता खाणार आहोत आम्ही. आणि अनामिका चालू आहे बघा मस्तपैकी. त्या काय आहे हे कॅन आहे ना, कॅनमध्ये जाते अनामिका, बाहेर येते जाते, तिचं काहीतरी चालू आहे खेळणं. आणि ते बघा तिकडे असं कपडे वगैरे आता जस्ट धुवून झाले माझे थोडंसं. आणि चला आता बघू, आज जायचं होतं जरा बाहेर राजापूरला, पण झालाय उशीर आता, त्यामुळे जे ऑटो सांगितलं होतं ना त्यांना कॅन्सल केलं, कारण लेट झालंय ना, म्हणून मग जाऊ नाही शकत, कारण का काम होतं एक, पण ते होणार नाही आता आमचं, आम्ही जर उशिरा गेलो तर. मग बघू आता एक दोन दिवसानंतरच जाऊ.
हे बघा मंडळी, अनामिकाची काय मजा चालू आहे ती. ह्या डब्याच्या आतमध्ये जाते ती, काढणं आहे ना त्याच्या. हे बघा
दिसते का?
त्याचे काय प्रयत्न चालू आहेत बघा.
राजश्री, तुला पिशवी कोण लहानच आणलं नाही बघ.
ते मस्ती करते इथं.
डब्यासाठी
ए, आम- ए, डबे कोणाचे त्यांच्यात घे.
त्यांचं नाही, आमची फक्त दिसत आहे. बघायला पाहिजे भाजीचा अरेंजमेंट कशी आहे जराशी. राजश्री,
चल ये मग खाऊया.
मी खाणार.
व अनामिका, येणार नाही साहेब? नको नको कर.
काय पराक्रम चालू आहे. अरे वा, आता तिला खालचा रस्ता दिसला.
हम्म दिसला खालचा रस्ता तो.
हा.
हो पडशी कमी, हो
ते बघा
चालू आता
पडशी.
ते बघा
आजी
नाश्त्याचं काय नाही.
ए ये इथे, हे कर, ते राहू दे.
अनामिका अनामिकाची बघा कशी चालू आहे मेहनत.
आजी पडले माहितीये ना, सगळं काय तसं पडू कोणी
हे चांगलं आहे का?
भासलेलं टाटा चांगला
मस्त असे घावणे आणि भाजी,
मोठा केला बघ एवढा घावना तिने.
भाजी होती.
कोकणाचे कोकणचे स्पेशल घावणे.
असा उघड ना तो.
हम्म.
नाही, उघडून नाही, असं एक घडीच बरोबर, चौघडी बरोबर, असं नाही, चौघडीच नाही बरोबर.
आता आम्ही नाश्ता करतोय. या तुम्ही पण सर्वांनी मंडळी नाश्ता करायला.
असं
वहिनी, ममता,
या सर्वांनी नाश्ता करायला घावणे आणि भाजी.
ममता,
कापे बरे खायला बरे.
या सर्वांनी नाश्ता करायला घावणे आणि भाजी.
हम्म.
भाजी कसली केली?
हॅलो, आता काढे का? माझा ब्लॉग स्टार्टच केला नाही मी, करू का?
कर ना विचारलं.
हम्म, तोच करू.
हम्म
कोण आला?
आई आई काय करणार आहे त्याचं?
मला तुम्ही उसळ
उसळ की आमटी? आई वा किती मस्त आहे बघ ही, बारीक बारीक आहे ना, मस्त. ही चवीची मटकी आहे वहिनी, होय ना?
गावठी आहे.
ही गावठी मटकी आहे बघा, चवीची किती मस्त आहे बघा.
बाला का
आणि ह्याला आता निवडायचं आहे, ते काम आई दिलंय माझ्याकडे, बघू आता निवडते आई.
तो कोणत्या आपल्या हे ना मंदार सारखे दिले काय करतो
बघायचं आहे त्याच्यामध्ये जरा ते हे वगैरे असतात ना असे, जे काढावे लागतात जरा, कधी कधी असं राहतात
भाजी पण
आता जरा जेव्हा
ना दाताखाली येतात खाताना, म्हणून त्यांना असं निवडावं लागतं जरा. हे बघा,
हो तू हो तू म्हणतात तू पिकलो तर काय करणार होती एवढं टाकून दे. हो, आम्ही मी भरपूर
वा मस्तच कापे करे
मंडळी, आमचं जरा राजापूरला जायचं कॅन्सल झालं, थोडं लेट पण होणार आहे, म्हणजे काम आहे.
बघा किती मस्त कापे करे बघा.
लवकर करायचा होता.
हा?
कापे गरे आता वहिनी काढते आम्हाला खाण्यासाठी आहे ना.
बाहेर बघलं जाऊ. आणि इकडे बघा आता काय चालू आहे ते.
हम्म बघ किती मस्त आहेत. बाय धर खा. यो यो
हे बघा वहिनी
चित्तर भाऊ कसलं
मस्त आहे ते बघ.
फणस साफ करतायत, कापे आहेत
केलं त्या भाकरीचं चित्तर
हम्म मस्त आहेत कापे गरे बघा असे
मस्त असं.
मस्त झालं मग.
छानपैकी टेस्टी.
मस्त.
मस्त राजश्री दाखवू कशा आधी
बघूया टेस्ट करू.
कशी खाते बघा अनामिका.
बरोबर ना. ती भाजी केला नसती किंवा वणी बरक
बघा अनामिका पण आता खायला लागली आहे बघा.
गोरे खाते.
कापे गरे खाते अनामिका.
खाल्लं असतं मी.
अनामिका काय खातेस तू?
कापा काय मला चावतं भाच्याला.
अरे आम्ही इकडे आम्ही पण खातो इकडे वगैरे. वहिनीने काढले गरे हे बघा आता इकडे. आणि आमचं खायचं चालू आहे. हे बघा चेतन तिकडे बसून खातोय तो मागे.
दे पैसा दे. का दे.
आणि अनामिका इकडे खाते.
हे अनामिकाला ठेवले.
आणि ह्या वहिनीने काढले गरे हे बघा. बघा ह्या वहिनीने काढले गरे हे.
वणीने काढले पण खाल्ले पण मग.
आणि आम्ही सगळे खातोय. आणि एक वहिनी ती तिकडे बाहेर फणस फोडते. ती दिसते तुम्हाला? दिसणार नाही इकडनं.
कुठून द्या.
हम्म. आणि इकडे पण चालू आहे फणस फोडणं. इकडे बघा फणसच फणस आपल्याकडे बघा मस्त. भारी आहे ना, जून आहे ना, हो जून वाटतंय बघ. हम्म. सकाळी पाऊस पडला भरपूर. खाऊन घ्या आंबे गरे सगळं जेवढं असेल तेवढं, नंतर मिळणार नाही. बघ अशी खाते बघा बघा.
सकाळी मंदा आला आणि जे काय रडव बघशील तर मग.
मंदानी रडत होती भरपूर सकाळी.
लय रडव जाताना लय रडत होतं.
आठवण येत होती तिला ना, तिला जायचं नव्हतं.
जायचं पण
हे बघा मंडळी, आता भाजी रेडी झाली आहे शिजून
बस झाली उतर आता.
मस्त अजून एकदा भाजी केली आम्ही भारीपैकी.
फणसाची.
ही भाजी भरपूर मस्त झाली आहे.
कर भाजी कर.
टेस्ट केली आहे एकदम एक नंबर झाली आहे भाजी. आमच्या आईने भारी भाजी बनवली ही. नको खोबरं नको, राहू दे आता.
नंतर काढून भांड्यात ठेव.
झालेली आहे. आणि दे एक मिनिट उतर देसू दे.
हा उतर उतरून इथं ठेव.
चला
राजश्री घाता घासायच्या पातेला देऊ काय ग वाटाळाचा.
चला आता
राजश्री आईस पाईस आईस पाईस पातेला देतो उकडलेल्या वाटाळाचा शिजवलेल्या.
जेवणाची जेवणाची आता तयारी करू आम्ही. जेवणाला बसवत आहे का?
हे बघ काय करताय काय.
ओ
हे बघा मंडळी, आम्ही आता भाजी टेस्ट करतोय, बनवली ती वहिनीने पण घेतली
मग हवरी झालीच फणसाची भाजी.
आणि आम्ही आता खा.
ते तर बोलते मेले एक नंबर बनवलं.
मस्त
हो हा माझा कपडा नाही परत मला आणून दे.
मस्त झाली आहे भाजी,
बघा वहिनी पण बोलतायत छान झाले भाजी बोलतायत.
एक नंबर भाजी.
ऐकलं तुम्हाला? आणि चला आता फायनली आमचं सगळं आवरलंय. अनामिका जेवून देत नाहीये बघा इकडे काय करते. आणि मस्तपैकी रेडी झाले आता भाजी आमची. ताटं वाढून आणलेत. आई तिकडे बसले जेवायला.
आणि आता इथे मस्त आहे.
आई बोलते तिकडेच बसतो आणि चेतन तिकडे बसलाय. आणि चेतन ते बघा आईने केले मटकीची आमटी केली आहे मस्त अशी. आणि मी भाजी आणि हे केलेलं आहे राईस हे बघा.
हम्म.
आणि हे आहे मोळ्याचं सार हे बघा दिसतंय ते आता मी खाणार आहे जरा अजून.
हम्म.
हे बघा मस्त सार आहे ना मुळ्याचं, तेच खाणार आहे मी.
हम्म.
आणि चेतनला पण देणार थोडंसं.
हे पण घेताय का आमटी?
आणि ही आमटी आहे
आमटी ही पण घेताय का?
हा ती पण देते आई. ते बघा आमटी अजून. आणि ही देत नाही जेवायला.
या सर्वांनी मंडळी जेवायला.
हिने सगळं खाऊन वगैरे झालेलं आहे. आणि ही आहे, ए थांब पिलू थांब. आणि ही आहे बघा मटकीची आमटी आहे बघा दिसते.
हम्म.
पिलू थांब, गरम आहे का ते, गरम आहे पिलू थांब जरा. मस्त झाले ही पण हे बघा किती सुंदर मटकीची आमटी.
एकदम अनामिका.
तुम्ही त्याला पिंजऱ्यात ठेवा.
आणि आम्ही दोघं पण आता हीच आमटी घेणार आहे. किती भांडी घेऊन येऊ ना मी एकटी, आतून बाहेर आतून बाहेर.
हम्म.
अनामिका पण ऐकत नाही, सारखी पायाखाली येते मध्ये मध्ये मध्ये, जेवायला देत नाही. कोकणीच्या वाटते जेवायला बसलेले आहेत आता काय.
या सर्वांनी जेवायला.
हो तुम्ही पण या सर्वांनी जेवायला.
मस्त पाऊस पण पडतोय बाहेर, बारीक बारीक रिमझिम.
आणि बाहेर पाऊस पडतोय, बाहेर पाऊस पडतोय.
बाहेर पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम रिमझिम. काय सकाळी किती पाऊस पडला ते बघा, तुम्हाला दाखवते हा अंगणामध्ये. ये बिलू, ये ये ये. ही ऐकते का? येते, ये इकडे, ये इथे, ये लवकर इथे, ये ये इकडे. ते बघा पाऊस बघा बाहेर किती पडतोय. रिमझिम नाही, जास्त जोरान पडतोय. हे बघा पूर्ण भिजलंय, हे बघा दिसतंय, हे बघा पूर्ण भिजलंय असं, हे बघा. हम्म हे बघा असं. आणि ही मॅडम बघा कशी मस्ती करायला देत नाही, काय काम करायला देत नाही. हिच्यामध्ये आमचा अर्धा वेळ जातो, काय सांगू तुम्हाला. माझं जेवण झालेलं आहे कधीच, पण चेतन इकडे काय चालू आहे ते हे बघा, हे बघा आत्ता असं चेतनचं आवरलं जेवण आणि चालू आहे त्याचं. अनामिकाला पण तिकडे आतमध्ये ठेवलंय मी, ते बघा पिंजऱ्यामध्ये, हे बघा दिसतंय, अनामिकाला ठेवलं इकडे पिंजऱ्यात, हे बघा. कारण पाऊस पण आहे ना बाहेर, म्हटलं अनामिका पिंजऱ्यात राहू दे आणि इकडून म्हटलं बघू देत जरा बाहेरचा परिसर काय, हो ना. अनु अनु अनामिका आली आली आली, बघते बघा अनामिका. आणि बाहेर पाऊस पडतोय भयंकर, पण काय करणार आता, मला भांडी घासायची जरा भांडी घासून घेते पटकन. पाऊस पडला तरी काय बघू आज आपल्याला होईल का जायला, जाऊया ना बघू संध्याकाळी जरा जायचंय मला रानामध्ये.
बघूया, पाऊस थांबला तर जाऊ.
<laughs> पाऊस पडतोय ना पण खूप, पावसाचं जरा बघून जावं लागेल वातावरण कसं आहे काय ते, त्यानंतरच जाऊया.
हो, वातावरण.
हम्म जायचं होतं आम्हाला राजापूरला बाहेर जरा मार्केटमध्ये, पण ते आज काही जमलं नाही पावसामुळे. आणि ज्यांची रिक्षा सांगितली होती ना, मग त्यांना अर्जंटमध्ये ना तिकडे जावं लागलं, त्यांना काहीतरी दुसरं भाडं आलं तर जरा काहीतरी तब्येत डाऊन होती कोणाची तरी, मग तिकडे जावं लागलं त्यांना अर्जंट, मग तिकडे गेलेत ते, असं झालं. नाहीतर मग आज आम्हालाच जायचं होतं पण ते राहून गेलं. लाईट पण बघा गेली होती, आत्ताच आली आहे. आणि चला मी भांडी वगैरे घासून घेते, कपडे बघा वाळत नाही आहेत पावसामुळे, काय करणार, ते बाहेर जरा घातले होते पण त्यांना आता बाहेर आतमध्ये घेऊन आलो आम्ही. <laughs> भांडी वगैरे घासून घेते बाई ते मस्त. इकडेच आम्ही भांडी घासतो, कपडे धुवायचे मस्तपैकी. हे विहिरीवर पण जातात तिकडे खाली सगळेजण धुवायला वगैरे पाणी. पण आता कसं प्रत्येकाच्या घरी सगळे नळ वगैरे आलेत ना, मग त्याच्यामुळे सगळे ना हेच करतात, घरी घरीच सगळे कामं वगैरे करतात. हे बघा असं हा खालचा परिसर आहे आणि तो रस्ता आहे, तो बघा दिसतो तो वाला, तो रस्ता आहे तो बघा, तिथून तिकडे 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 जायचं आणि मेन रोड तिकडे आहे पुढे असा त्या बाजूला. माहित नाही दिसतंय काय कॅमेऱ्यातून किती दिसतंय ते. <laughs> चला मी जरा पटकन घेते आता भांडी वगैरे घासून आणि बघू पुढची कामं. आई नाही बघा कशा वाटली थोड्याशा मगाच्या फणसातल्या आहे बघा, या वाटल्या अशा सुकवायच्या आणि ना कशात जर असं घालायचं असेल ना आमटीमध्ये किंवा कशात पण घालू शकता तुम्ही, कशातही, भाजीत आमटीत, अजून आपल्या सुकी मच्छी वगैरे काय असेल त्याच्यात पण घालतात, घालणारे सगळ्यात घालतात. असं आहे, खूप छान लागतात टेस्टला वगैरे सुद्धा, म्हणजे आम्ही घालतो त्यामुळे आम्हाला माहिती आहे.
गव्हाच्या भाजी.
हम्म जवळ्यामध्ये टाकून मस्त लागतात, गवारच्या भाजीत, डाळीच्या आमटीत, बऱ्याच ह्याच्यामध्ये टाकतात, ज्यांना ज्यांना आवडतं त्यांच्यामध्ये घालतात.
आम्ही आम्ही डाळीच्या आमटीत आणि गव्हामध्ये टाकतो.
हम्म तेच ना. चला बघा पाऊस आला जोरात, आता पटकन घेते जरा आवरून.
मंडळी आता जेवण झालंय. अंताचं काय चालू आहे इथे? भांडी घासते. पाऊस पडतोय ना म्हणून असं घेतलं तिने डोक्यावर, तिने भांडी घासते बघा. हे बघा भांडी घासून झालेत जवळजवळ. आणि अनामिका बघा ती थांबते का बघा.
जाऊ दे तिला, जायचं.
तिकडे
हो आपल्या पुरता साबण दोघांपुरता आणलेला तेवढा बघ.
म्हणजे काय ऐकत नाहीये. आणि इकडे बघा गुरं पण आलेत.
कोणापुरता
बाबूच्या ऐकून शिमग्याला साबण केवढा आणला होता तो बघ. वडी ही बघ, बाबू तरी मोठी आली ही बघ.
पुरेल का? अंग केवढा आहे.
ममता इकडे बघ जरा. हे बघा सेम गाव गावात ते कसे शेतीवर जातात तसं वाटतंय ना.
हम्म आणि आता आम्ही शेती पण करणार आहे, गावी शेती करणार दोघं.
हम्म, मला गावी शेती पण करायची, काहीतरी करायची, झाडं बिडं लावायची, बाग फुलवायची. काय म्हणता?
हम्म मुंबईला काय नाही,
मुंबईला काय नाही, आता आम्ही इथेच बघूया हळूहळू स्थायिक होणार आम्ही कोकणामध्येच.
स्थायिक होणार आहोत आम्ही इकडे. हम्म काय तरी माहिती आपण
चला मंडळी, आम्ही आता चाललो
माझ्या तू तिकडे जावा मग.
इकडनं जाऊन तिकडनं जाऊन खालून तिकडे येऊया, त्या हिच्या खाली उतरूया, ते आपली चिंच चिंचेच्या इथून खालून, तर मग आपण इकडून तिकडे जाऊया, मग इकडून घरी येऊया वर.
आहे रानमेवा आणण्यासाठी आपल्या कोकणातला. हे बघा ममता आहे, वहिनी आणि
हा चालेल ना?
जावा बुरून जावा, जास्त वेळ मग बुरून घेत राहू नका. बटाळीत नसला मग
आपल्याबरोबर सावी पण आहे.
नाही तिकडे जाणार.
आता आम्ही निघालो आता जंगलामध्ये रानमेवा आणण्यासाठी.
म्हणजे अनामिकाला नेतेस ना मग का काय गो?
चल आम्ही चाललोय, चल
अगं का खाता यार बरे
मग राहू दे, काय तर आहेत का?
हे चल अनामिका.
अनामिका आहे वरतीच. अनामिकेला
बघ यात करताय.
इकडून अशी वाट जाते मंडळी. हे बघा मंडळी, इथे फणस बिणस कसे धरलेत ते सगळ्या झाडांना.
मुळाला धरले तिथं,
हा बघा इथे मुळालाच धरलाय.
एकदम मुळाला धरले तुम्ही.
आणि हे आहे सावीचं घर, सावी, हे सावीचं घर आहे इकडे.
काय गो खातो? चावीचं घर.
आणि बघा अशी वाट आहे. हे बघा इथे पण फणस धरलायत कसं.
गेली कुठे घाटी? हीच आहे. कशी झाली का नाही?
हम्म, इकडे पण फणस धरलेत.
तांब्याची पाणी न्यायला होती.
आणि आम्ही आता चाललोय सरळ इकडेच या वाटेने. इथे दादा कुठे कामाला जाते तुझ्यासाठी
झाडं काढून घेतली.
ममता काहीतरी दाखवते.
हम्म
लहानपणी ती बोलते पेपेटी वाजवायची, पेपेटी.
छोटा पाहिजे, रोल छोटा करायला पाहिजे,
नाही पण काहीतरी वाजत होतं ममता.
छोटा बनवायचा एकदम. आपण हेतून की हा तिकडून
आता बघा वहिनी बनवतात पेपेटी,
एकदम छोटा. तिकडे एवढी झाडं होती ना आधी, एवढं गच्च होतं ना, आता बघ.
वहिनी बनवतात पेपेटी याची.
मला वाजवायला येते.
थांब बघूया आता. चिपटा करू.
पहिला आवाज यायचा, आता नाही. बरोबर वाजवतो.
बरोबर वाजवत आहे.
थांब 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 थांबा थांबा.
बघा बघा,
थांब थांबा.
करवंदाच्या पानाचं, पाने पानाचे आहे.
कर हा करवंद खातो ना काय त्याच्या पानाचे
करवंदाच्या पानाचा आहे हा.
पानाची फेफे.
हा बघा, बरोबर वाजतंय आता.
खूप वाजवायचो आम्ही आधी.
कसा आवाज येतोय बघा.
अरे
हा वहिनी थोडंसं दाबायला हवं ते, मी मगाशी दाबलं नव्हतं ना.
तेच सांगते काय असं गप्पा पान.
हे सगळं चपटा. हा भरपूर वाजवायचो आम्ही. आणि हे आहे ना आळूचा, हा ह्याच्यात नाही का फुलं धरतात पांढरीवाली वहिनी, ही त्याचे मध काढून खायचो.
बघा, हा अडुळसाचं
हा
बघा, ही मजा असते कोकणामध्ये. ममता पेपेटी वाजवतच चालली आहे. दाखव, मी आता वाजवतो ममता.
नाही पाणी होतं ते.
रातांब भेटले, रातांब.
हम्म.
हे बघा कसे रातांबे धरलेत
होतो
मंडळी, या झाडावरती धरलेत पूर्ण रातांबे. सावी तू पण गोळा कर रातांबे.
एकच धरा, एकच ते दोन धरायचे पान. पान पाहिजे पान.
सखा माझा ज्ञानेश्वर. हे बघा रातांबे भेटली आहेत.
नुसते हातावर घालावं.
अशी रानात यायची मजा असते. आणि हे बघा <laughs> असं आपल्याला एक रानमेवा भेटतो. तिथे तिथे पण आतमध्ये फुलं आहे लाल कलर नाही का, जास्वंदी टाईप आहे पुढे आहे लाल लाल एकदम दिसतंय फुल आतमध्ये आहे. हे बघा इथे पण आले, पुढे पण आले.
भेटेल पुढे कधी यायचं? किती पुढे भेटेल?
हे बघा इकडे वहिनी, हे बघा इकडे, ठीक आहे इथं, ठीक आहे पण फुलं आले बघा, लाल लाल फुलं आले. अच्छा हां, हे बघ किती रातांबे किती धरले ना भरपूर.
ही या फांदीला भीती होती तिथे. हा या फांदीला भीती होती.
हां हे बघा बाका अच्छा.
ह्याची पण ही चांगली फळं असतात ना,
लाल फळं येतात, लाल कलरची फळं
हां
ती मस्त लागतात.
येतात, ते खायला मस्त लागतात.
बघा
आणि हिरवी असतात मग लाल मध्ये मस्त पिकल्यावर खायची. लाल ना म्हणजे ती पण खाल्ली गेली, खाल्ली.
बघा तुमचा बोले सगळं खाल्लेलं आहे. काढताना तिकडे. हे बघा मंडळी, आता करवंद आम्हाला भेटले. बघा दिसतात का तुम्हाला करवंद?
ते काय करूया ना,
हे बघा अशी मस्त धरलेत कोकणचा रानमेवा करवंद. हे बघा इथे पण आहेत, अजून पण आहे तिथे करवंद.
समजा काढूया, याचा फुला बनवते. हा
मला काढतो आम्ही जरा. अशी रानात यायची मजा असते मंडळी. बघा हे बघा मंडळी मस्त. इथे तेवढी पिकलेली नाही आहे, तर वहिनी बोले थोडं खालच्या साईडला तिथे चांगली पिकलेली मिळते. मग आम्ही इथून निघालो.
ती वाट लागली तिकडनं होती, इकडनं होती का? गाडी हे चौथं येते, मध्ये ब्राह्मणाची घरं होती ना, इकडे.
अच्छा इकडे का?
मग कशी होती?
हां
पडलेलं सगळं.
वटवाडी आहे, वटवाडी.
भटवाडी आहे सगळीकडे.
हां, यांचं म्हणजे गावाचं नावच भटवाडी आहे, वरची भटवाडी. हे सगळं ब्राह्मणांची घरं होते बघा. वाडीचं नाव आहे भटवाडी. अच्छा हे हे कसलं झाड आहे? बदामाचं आहे ना हे? हे वरती आहे पळसाचं झाड आहे. हां पळसाला पाणी तीन.
हे आपलं हे आमचं हे कुळ आहे.
हां आमचं कुठे आहे पळसाला पाणी तीन. हे बघा
पळसाला पाणी ती.
हे बघा इथे पण आहे करवंद. काढून बघूया हे करवंद काढूया आपण. हे बघ इथे त्या म्हणता मध्ये काळी पिकलेली आहेत थोडी.
मस्त थोडी पिकली, थोडी आंबट लागते.
कशी पडली गं लवकर बघ, उसाड बघ. हे बेलाचं झाड आहे का? होय? मला तिकडे पण होतेच लागले.
हा.
बेलाचं सारखंच वाटतंय ते. अगं राणीची राणीच्या घराच्या बाजूलाच बघ, तिथं वेगळं झाड. आम्हाला दिलेलं काढून. तुला का एकदम एवढ्या ब्राऊन ब्राऊन कलर, काळ्या कलर.
बघा इथे पण आहे करवंदाची, मस्त पिकलेली आहेत. ही करवंद काढूया आपण, पिकलेली करवंद मी काढून घेतले. करवंद ही पिकलेली अशी. ठीक आहे ठीक आहे. हम्म.
हे चिंचेचं झाड बघ, पाली फुटली बघ आता.
हम्म.
हम्म.
बघा चिंचेचं झाड आहे.
हम्म. नाही गरम होतंय बाई. वहिनी, हे भारी वाटतं, पाणी बघ, कसली ही बारी बारी.
हे बघा मस्त मस्त फुलं आलेत ना याला पण?
ना? मस्त ना?
हो, दिसतात दिसतात खूप छान. फुलं फुलाच्या. हा, हे पण मस्त आहे झाड बघा. अजून त्या साईडला चिंच. वा, चिंच बघा, मस्त लाल चिंच पाला. हम्म. मस्त वातावरण. हा. हा. पाहिजे ना? हम्म. नदीच्या वाटेने. सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर. हो. येते नाही ना? हा, सावी पण नाही जास्त. अच्छा, आम्ही येले की येते तू हा. बघा सावी पहिल्यांदाच आली आहे आमच्या बरोबर ना. हे बघा आता मजा बघा.
तसं नाही का, आधी थांबणार दाखव.
आधी हे बघ, आधी हे बघ, हे बघ.
पहिलं असं असतं, त्याला हात लावला ना की लगेच
हे बघा, हे ला कुठलं झाड आहे तुम्ही सांगा.
आधी लाजाळू बघा, बघा,
लाजरी.
लाजळचं झाड आहे बघा.
मला खूप आवडतं ही झाडं. काय आहे ना ग हे?
कसं मिटतात बघा ते पानं ना,
ती ना कशामुळे असेल ना ग याचं?
वर्ष झाला की लगेच ती
लगेच मिटतात.
किती मस्त. आणि थोड्या वेळानंतर परत हे होतात.
हा मस्त ना, परत उघडतात ते
परत आपणच येत.
हे कसं असेल ना ग ह्यांचं, मला काही कळतच नाही हा.
हा, उघडतात. लाजाळू,
म्हणून त्यांची नावं लाजाळू. हे जरा स्पर्शाने पडलं लगेच बरोबर ना.
लगेच मिटतात. हा
लाजरी असं म्हणतात, लाजरी.
आणि आम्ही कसं गेलो, लागली लागली सगळी लागली, सगळ्यांना लाजवलं, सगळ्यांना लाजवलं आम्ही.
त्या बाजूला तिकडे वरती काढला नाही.
हे बघा मंडळी, हीच नदी यांच्या गावातून जाते,
पडत म्हणजे
अर्जुन
अर्जुना नदी. आता तिला भरती आली बघा, कसली नदी भरली आहे बघा, भरती आलेलं आहे.
त्या बोटीतून पण फिरायचं होतं ते राहिलं आपलं.
आणि हे बोलतात की इथे असं कोसळत चाललंय बघा. यांची आधी शेती होती, ती कोसळत कोसळत बघा किती आली, कमी झाली.
हे किती पैसे घेतात तिकडे जायला पलीकडे? किती पैसे घेतात ते पैसे तिकडे जायला?
कशाला?
तेव्हा इथे पण थोडासा भाग निघाला आहे, तुम्हाला दिसत असेल बघा.
फिरवायला थोडा वेगळे
हा आता परत त्या नदीमध्ये पडून जाईल आणि अजून वाढत जाईल पाण्याचं आहे.
मस्त जायला पाहिजे बोटीतून त्याच वेळेला जायला पाहिजे संध्याकाळी पाच.
म्हणजे छान आहे बघण्यासारखी आणि पण रौद्ररूप पण आहे त्याचं बघा किती भयानक.
बघ ना किती मस्त वाटतंय. पण इकडचं सगळं पडत गेलंय गं, तिकडे भर टाकले नाही त्या बाजूला, तिकडे चांगलीच भर टाकलं आणि इकडेच पूर्ण ते सगळं पडत.
हम्म.
इकडची माई किती गेले आतमध्ये ह्या बाजूचे बघ.
हो, या बाजूचे पूर्ण मळे गेले ते.
मला वाटतं काही दिवसात
आता आलं हे नदी कुठे आली ती बघ.
नदी होती कुठे बघ, तिकडचं बघ नदीचं पात्र कसं वाटतंय. मला वाटतं एवढीच होती ती, हे पूर्ण मय आतमध्ये गेले वाटतं ना.
हां हां, एवढे मळे आतमध्ये गेलेले वाटतात, बरोबर.
आता असं हे रुंद किती झालं बघ ना.
हम्म.
आता हा बघ, हा भाग कुठे होता तिकडे, मग तो हा एवढा इकडे आला ना, आता हे एवढं जाणार आहे.
मग तेच ना, तिकडे होताच असेल ना पुढपर्यंत.
हे काय हे पडणार आता पावसात, हा
हम्म, मग पडणार पावसात.
हो बरोबर बोलले.
गेलेला आहे.
तिकडे मस्त भरून टाकलं त्या कसं वरती कसं वाटतंय
म्हणून आम्ही
म्हणजे आता इथे गप्पा मारत बसलो आम्ही. हे बघा नदीकाठी
ते बारके बारके सर्वे नाही रंग बदल, हे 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 बदलतं.
मोठे ना.
छान वाटतंय.
तसं बाजूला बरं आहे जवळ वहिनी.
कोंडी तडवाले ना नाही मस्त लगेच
आता आम्ही त्या साईडला आता परत जाऊ. त्या साईडला आहे ना कोणता रान ते, तिकडे आम्ही जाऊ आता.
हम्म हम्म ते आम्ही जरा मस्त बसलोय. ऊन ऊन येतंय जरा तोंडावर, डोळ्यावर.
हम्म हे बघा, आमच्या गावात एस टी आलेली आहे आपल्या गावात मैदानकडे.
दिसते दिसते का? पुढे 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 जरा कुठे असते ना, दिसली असेल, दिसली असेल.
चला मंडळी, आम्ही आता निघालो नदीवरून, तर चाललोय परत वेगळ्या त्या तिकडच्या रानामध्ये. तिकडे आता बघूया आम्हाला किती रान मेवा मिळतो ते काय.
रामेवा मिळताना
<laughs> ठीक आहे, तरी तरी बघायला मिळाला तर एवढं नशीब आपलं काय.
हम्म ओके.
हे बघा मंडळी, हे उमराचं झाड आहे आणि याच्यावरती पिंपळ पण आलं बघा कसं छान असं
उमराच्या झाडाखाली पिंपळ. हा, वरती पिंपळ आलाय अर्ध्यावरून
वा
मस्त.
ना.
मस्त.
हो.
असं म्हटलं मी. आम्ही पण एवढ्या वेळ एवढं निरीक्षण नाही केलेलं कधी.
हम्म. हम्म. हे बघा, मस्त झाड. हा, हे बघा.
हे वाशाचे त्यांचं शिंपले आपण जे खातो ना, ते तुम्हाला परवा बोलले होते मी त्याच्या भाजता.
कसलं शिंपल्यापासून ना? हां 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 हे बघा म्हणजे हे चुना पडला असं शिंपल्यापासूनचा चुना आहे.
गोवरी गोवरीमध्ये भाजायचा.
हे बघा, याला म्हणतात गंधारणीची फुलं. गंधारणी, गंधारची फुलं बोलतात त्याला. थांब, चाललं तिकडे. आणि तिकडे ती आहे या गावची शाळा, ममता शिकली या शाळेमध्ये. मस्त ना? काय बोलते? परत शिकली हां.
आता सगळं सोडलंय लोकांनी.
हम्म, बघा
आधी जागा नव्हती, जागा शेतीला किती वर वर करायचे.
हे बघा, इथून रान असं स्टार्ट होतं.
हे बघ, हे मळेच आहे शेती. बघ, चल बाय. हो, तेच तर. हे बघ, हे मळे शेतीचे बघ, ती मराठी शाळा तिकडे. ते मळेच आहेत.
हां, हे बघा, ही शाळा आहे ती.
चल चल, तिकडे जाऊन तिकडे येऊया परत. जास्त लांब नको जाऊया, चला.
हम्म, चालेल.
होय होय,
ते भरपूर चावतात ना?
घोटा बांधलेला ना माझ्या म्हणजे तिथं दिसले हे काढायला गेले ते पटकन हात धरला तर सगळे बाहेर
हां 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 आयला हो, ते काय. हां,
तिथं इथे मस्त आंब्याचं झाड होतं इकडे इकडे
आले, सगळे बाहेर आले. पावसाच्या दिवसात ते
काय बोलता?
तिकडे आंब्याचं झाड होतं मस्त.
पावसाच्या दिवसात ते उंबील असतात, ते बघ कशी पावसाच्या दिवसात अशी घटी पाडतात ते.
हे बघा, इथे उंबील बोलतात ना, उंबील. ते धरल्यात बघा कसे. ते वहिनीने तिकडेच हात घातला तर त्यांच्या हातावर चढले ते.
चावले ना, चावतात ते.
सांभाळून सांभाळून वहिनी.
नाही पण इकडे
कुठे आंब्याचं झाड होता म्हणता?
इथे मस्त मोठं होतं आंब्याचं झाड.
मग आता ते खराब झाला.
मस्त भारी. ये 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 पुढे ये ये जाऊया बा.
ये पुढे चल, पुढे चल, तू दिदी बरोबर चल.
इथे जवळ आलोय पण लांब नाही आलो जास्त, जवळ आलोय बा.
तिथं हात पकडून ठेव म्हणता.
हा, अरे बाबा, काकीच्या मागं लांब नाही आलो बाहेर. हे जवळ घराच्या लांब ना.
आम्ही पण जास्त लांब नाही जाणार मंडळी, कारण कसं एवढं जंगलात पुढे फिरणार नाही एवढं सगळं.
चल इकडे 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 इकडे.
आता थोडा फिरणार आम्ही इथे, काय थोडा बहुत दाखवतो तुम्हाला. पण खरंच मजा असते रान मेवा पकडायची.
हम्म कोण हे कुत्रा आलाय आता राखण करायला.
हे बघा, आमच्या अजून कोण आलाय बघा इथे. हा बघा, आमच्या कोणतरी पार्टनर आलाय बघा पाठीमागे. खरी ना, कोण ना कोणतरी असतं आपल्याबरोबर.
चला.
पण ट्रेकिंगला पण असं जायचं ना आम्ही तेव्हा आधी, तेव्हा कोणतरी यायचंच बरोबर आमच्या पाठी.
दत्ताचे हे ते दत्तगुरु आले, दत्तगुरु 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 नाव तयाचे करू ब्रह्मा विष्णू.
आणि आज बघा कोण आला आमच्या बरोबर पाठीमागे. आणि खूप असं मोठं जंगल आहे म्हणजे पुढे पुढे पण तुम्हाला दिसत असेल.
हे तर काहीच नाही, काही जवळ आलो घराजवळ.
हे तर जवळ झालं, म्हणजे असं लांब नाही गेलं, कशाला गंधाट जागी जावा ना.
अजून खूप मस्त झालं, मस्त मस्त.
खूप मोठं जंगल आहे.
बाय बाय साहेब, पुढे जरा.
हे बघा वहिनी आता आपला रानमेवा गोळा करतायत.
ये, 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 टाक हा, इथेच काढूया.
बघा मंडळी किती मजा आहे.
हे पकडशील, मी इकडून काढते, पकडशील?
हीच खरी मजा आहे जंगलामध्ये यायची आणि आपला रानमेवा गोळा करायची.
तो काय नाही करणार बाय.
कुत्रो काय नाही करतं, आपला साथीदार असा तो बघ, तो पुढे चालला बघ.
बाय, पकडून राहा ना. असं पकडून राहा. इथे जाऊ, इथं पुढे, पुढे. इकडे पण पाणी आपण वाढेल.
बघा रानमेवा काढतायत वहिनी आणि ममता दोघे निवडतायत. थोडं दाखवतो तुम्हाला थोडं पुढचं. भरपूर धरतात असं रानमेवा ना इथे. ममता हे बघ ना कसं गोल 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 आला या झाडाला, बघ भारी आलं ना वेल ते. कसली उपशी याच्या. हा बघा म्हणजे खूप असं मोठं जंगल आहे, एवढं जाऊ तेवढं कमीच, पुढे तर अजूनच आहे घनदाट.
गोड लागतं. तिकडे जायचो वरती घरगडे बाबा वगैरे तिकडे जायचो आम्ही त्याच्यावरती अजून वरती खूप तिकडे. तर हे आधी साफ होतं, आता जास्त जंगल वाढले, आता पण तेवढे राहत नाही ना गावी.
बघा ममता बोलते इकडे पण जायचे ते पुढे, खूप पुढे जायचे ते, पण आता जंगल खूप वाढलंय बोलते ममता, कारण कोणी येत नाही ना जास्त इथे म्हणून.
खूप म्हणजे हे तर काहीच नाही, ते आपण जवळ आहे. आधी सगळी शेती वगैरे करायची, आता शेती नाही कोणी.
हो तेव्हा भरपूर जण असायचे यायचे, आता सगळे कोण नाही ना तेवढे येणार म्हणून.
सगळीकडे वाटत होतं या तिथं, हे इकडे तिकडे जायचं, तिकडे आम्ही सगळीकडे जायचो वरपर्यंत.
हम्म, इथून तिकडे हे वरती डोंगर डोंगरात झालं इथूनच आहे का ममता?
मी धुवायला किती लांब जायचं तिकडे शेतावर, म्हणजे विचार तिथूनच वर, पण जास्त वर आहे ते, जास्त जवळ नाही, इकडून नाही जावं जायचं.
हां ते डोंगर टिटा बोलतात ना, इथूनच वरती का जास्त वर आहे त्याच्या.
हा हम्म
हे बघा पण वहिनी आपल्याला ते बरं झालं, वहिनी हौशी आहेत भरपूर.
म्हणजे होते ना, मस्त आलं ना.
बघा वहिनी किती हौशी आहेत, पण वहिनी आहेत म्हणून आम्हाला बरं पडलं, त्यामुळे आम्हाला काहीतरी बघता तरी आलं येऊन इकडे आणि व्हिडिओ तरी बनवता आला काहीतरी.
अरे तेच ना आता खरंच जास्त नाही ना, तिकडे जाऊ, तिकडे राहिलं पण जास्तच नाही.
त्यामुळे वहिनीचे खूप खूप आभार आमच्याबरोबर वेळात वेळ काढून आल्याबद्दल, कारण त्यांना पण वेळ नाही मिळत, कारण दादा पण कामावर येतात, सगळं करायचं असतं घरचं, पण ते आले म्हणून thank you वहिनी.
हम्म. त्यांना आवड आहे.
आणि वहिनींना आवड आहे खूप. आणि ही आमची छोटी साथीदार पण आली आहे, त्याच्यामुळे तिचे पण धन्यवाद.
तिकडे गेला होता ना. हा इकडे भारी वरती घरगडे पायवाट म्हणतात ना, घरगडे पायवाट.
काय घडघड्या पळवात.
खूप वर्षानंतर आलं ते इकडे फिरायला, बऱ्याच वर्षानंतर आले फिरायला, बऱ्याच बऱ्याच.
<laughs> बघा किती आठवणी असतात ना. ममता बोलते खूप वर्षानंतर आली आहे.
तिकडे जेवण बिवण
मागच्या वर्षी आम्ही आलो होतो पण थोडा वेळ होता, जास्त वेळ नाही आलेलो. ममता नव्हती तेव्हा, मी आलो होतो इकडे.
बरोबर. हा तिकडे नाही आले तुम्ही, त्या बाजूला गेला होता ते म्हणजे शाळेच्या त्या बाजूला गेले होते.
राकेश होता ना, राकेश बरोबर आलेलो. हां ते वरच्या बाजूला गेलो, त्या बाजूला गेलो, हो शाळेच्या त्या बाजूला गेलो होतो आम्ही.
हा वरच्या बाजूला.
पण ते पण जास्त नाही, आम्हाला काय माहिती नव्हतं ना.
बापरे, बघ, झालं किती आहे
बघा अस्सल रानमेवा इथे मिळाला आम्हाला.
मस्त आहे.
म्हणलं ना थोडंसं मेहनत केल्यानंतर फळ भेटतं ना तसं ते.
हम्म.
आता आम्ही आलो एवढं फिरून फिरून तर कुठेतरी मिळालं.
छोटी एकदम गोड असतात.
बघा वहिनी बोलतात छोटी एकदम गोड असतात.
आंबट नसतात, एकदम गोड असतात.
वा हां हे बघा इथे तुम्हाला दिसतंय का म्हणजे हे वाळ आहे बोलते ममता बोलते.
ही वाळी अजून पाणी येतं इकडून इकडून
इथून पाणी येतं, डोंगरातून पाणी येतं, ते वरती डोंगर आहे ना त्याचं झरे आहेत पाण्याचे, तिथून पाणी येतं ममता बोलते.
वरून आहे तिकडून, वरून आहे वरून झरे आहेत वरती, झरे
कधी पावसाळ्यात येत असेल ना ममता? पावसाळ्यात आता चालू होणार, हे झरे फुटणार.
वरती झरे दाखवली पण जास्त हे आहे ना आता नाही.
हो खूप जंगल आहे तिकडे.
हा बाय बाय पकड पकडशील, ह्याच्या हातात पकडशील, टाक टाक त्याच्यात टाक टाक बाई, टाक टाक हा thank you, टाक टाक.
आणि बघा इकडे भरपूर आपल्याला रानमेवा आज मिळाला आहे, त्याबद्दल वहिनींचे आभार.
जाऊया आता ना.
बघा तुम्हाला दिसत असेल मंडळी. आणि या छोट्या पिल्लूचे पण आभार, रियाचे, सावीचे, सॉरी सावीचे ना, सावी.
त्याला सुकूया मीठ लावून, काय नाही धुवून मीठ लावून सुकूया. त्यांना सुकवायचे मीठ लावून उतरतो खाली पूर्ण खालीपर्यंत.
बघा हा पूर्ण वाळ ना ममता इथून पण येत असेल मला वाटतं पाणी ना. बघा इथून असं पाणी येतं पूर्ण ममता बोलते, आणि पुढेपर्यंत जातं विहिरीपर्यंत.
आपल्या तिकडे जातो खाली विहिरीच्या तिकडे. आता जरा कसं घरी जातो
बघा इथे पण आलेत काय, हे बघा इथे पाणी येतं आता नाही, नंतर पावसाळ्यात येतं, आता सुकलेलं आहे ना, आता उन्हाळा आहे म्हणून.
आता नाही आला.
ते पण धरल्यात बघा किती रानमेवा.
तर मंडळी चालू होता तीन चार दिवसापासून ममताच्या मागे लागलो होतं, चल जाऊया आपण रानमेवा वगैरे जरा येऊया, जरा काढूया. तर काल पण पाऊस पडत होता, आज पण सकाळपासून पाऊस होता आणि वहिनींना जस्ट म्हटलं की जाऊया, तर ते रेडी झाले, त्याच्यामुळे आज आलो आम्ही. आलो त्याचं काहीतरी थोडं बहुत चीज झालं असं बोलू शकतो आपण.
पडतात नाही हातात माझ्या. हे हे बघ.
आम्ही काढू आता.
कोला चीक लागतो याला.
<laughs> मला फक्त पकडण्यास आलो आहे मी, तर तुम्ही बोलतील काय मदत करत नाही मी, पण
लागतो आणि तू काट्यामध्ये हात घालून
नाही पण ते चीक लागतो ह्याला काटे.
आता हां कसं आहे, हो ठीक आहे, तसं काय नाही, अनुभवी मंडळी आहे.
आम्ही हात लावलाय तर आम्हीच लावतो है ना. आणि एवढी करवून लागलेला
बघा
बोलताना लागला.
बघा लागलं होतं खाणार बोलतात म्हणता होते वहिनी पण वहिनी नाही ना, सावीला पण देऊया, सावी कशी ना, सावी पण आवडते. हे बघ, या झाडाला पण आहे, इकडे हे बघ इकडच्या. तर खाली तिकडे फांदीला हे बघ इकडे येऊन. हां ती गोड लागतात वहिनी असं बोलतात, छोटी आणि काळी असतात ना, ती गोड लागतात. मस्त लागतं म्हणजे. रिया लहान आहे, होते, ते गोड लागतं, वहिनी पण बोलतात, फोडून दाखवलं. ते आतमध्ये लाल लाल असतं एकदम.
अरे फुकून फुकून टाकायचे.
हम्म.
हे बघ.
मंडळी वहिनी काहीतरी बोलतात.
हे मस्त आहे,
एकदम लाल लाल आहे.
हे बघा हे गोड असतं आतमध्ये, असं ते बोलतात, आतमध्ये लाल लाल असतं फळ एकदम ते.
हे गोड असेल. तुला घे ना बाई, खा ना, नको आहे.
हे रियाला, रिया घे, रिया
काय गोड एकदम भारीच लागतो.
हे बघ, हे बघ, किती पिकले, हे बघ.
खा.
हम्म.
हे पण भारी लागतात हे वाले.
हे बघा हे वाले पण भारी लागतात बोलतात.
हे बघ, ही भारी सगळ्यात. हे बघ ही. एकदम पक्की झाली म्हणजे ही.
हम्म.
वर आहे आता.
नको उड्या मारू, चल.
तरी वहिनीने भरपूर काढून दिले आपल्याला ना. आणि आम्ही पण हे नक्की मुंबईला जाऊन खाणार आहोत, घेऊन जाणार आहोत. एवढा रानमेवा भेटणार आहे, काही पण खाणार, मुंबईत पण घेऊन जाणार.
कोणी दिखायला काय आहे?
खूप मस्त वाटलं मंडळी येऊन.
चला, ते पण आहे ना वाटवणी.
तर मंडळी आज खूप मस्त असं मिळालं रानमेवा आम्हाला. आम्ही जास्त आतमध्ये नाही गेलोय, मग आता संध्याकाळ पण झाली आहे.
हम्म. संध्याकाळी ना?
दुसरी गोष्ट घनदाट जंगल आहे, अशा लवकर रिस्क ना.
ती तुझी पण आहे ना?
पण छोटी आमच्याबरोबर रिया, ते सॉरी सावी आहे छोटी आमच्याबरोबर.
आणि दादा पण आता येणार आहे.
आणि आता दादा पण येणार, त्यामुळे वहिनींना पण घरी काम आहे. तर बोलत ठीक आहे, आता आम्ही रिटर्न जातो. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. हा रानमेवाचा आम्ही जो शूट केला आहे तो हा खास स्पेशल त्यासाठीच बनवला व्हिडिओ, कोकणातला रानमेवा आपला.
त्यापासून जायचं होतं मला, पण ते
आपण कोकणात येतो आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या करण्यासारख्या आहेत. आणि हे करायचं होतं मला, माझ्या मनात होतं, ममताच्या पण मनात होतं, आणि वहिनी पण आम्हाला बरोबर मिळालं हौशी, त्याच्यामुळे आमचं हे झालं सक्सेस प्लॅन हा.
वेळ फिरण्याचा.
तर <laughs> फिरण्याचा हा रानात फिरण्याचा वेगळाच अनुभव असतो, खूप छान असतो.
बुकिंग झाली आमची बोटिंग.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला रिप्लाय द्या आणि तुमचा सपोर्ट आणि प्रेम असंच असू द्या. चला आम्ही आता घराच्या वाटेने निघतो आता. हे बघा,
दाखवू शकतो
मस्त वाटतं किती पक्ष्यांचे आवाज पण येतात. तर अनामिका आली असती तर बाबा, आम्ही अनामिकाला नाही घेऊन आलो, उगाच नको बोललो, रिस्क उगाच कशाला घ्यायची असती.
ना काय भारी राहिले जिस तो इच्छा आहे.
हम्म. अनामिका अनामिका पण इंटरेस्टेड नव्हती तेवढी.
तुम्ही आता आलो आपण. चलो आलो आलो आपण, चला
बघा सावीची शाळा आहे, हे बघा हीच ती शाळा, तुम्हाला मगाशी दाखवतो ना, थोडी जवळून दाखवतो. हे बघा जिल्हा प्राथमिक शाळा विलिये नंबर चार. हा हो, तिकडे खाली मुंग्या होत्या म्हणजे त्याच्यामुळे जरा सांभाळून यावं लागलं इथून. पूर्ण मुंग्यांची रांग लागली होती मोठ्या काळ्या अशा त्या चावतात ना त्यावेळेला, वगाळ्या मुंग्या काय.
चावल्याचं सुद्धा.
हे बघा ही आता बाउंड्री चालू झाली आपल्या गावची परत.
<laughs> आता सावी खुश झाली आहे, शाळेच्या जवळ आली म्हणून. गुरुबा कोण नाही तिकडे.
कोण आहे?
सावी गेट उघडा बोलते, सावी बोलते. ओ फणस लागले आहेत झाडाला.
चला, झाडाचे फणस किती लागले. ह्याच्यावर चढायला, झाडावर चढायला खूप सोपं होतं इथे.
हो हे बघा काय चालू मंडळी इकडे बघा, फोटो काढण्यासाठी बघा काय झालं.
पडायचा धोक्यात माझ्या. झालं का?
<laughs> दिसला ना तुम्हाला तिकडे. आणि हा बघा आपला रानमेवा, तुम्हाला जाऊन दाखवतो नंतर. हा आमचा साथीदार होता तिकडे.
मग बाहेर टाकी भरली काय बोलू?
डोळ्यां एकटे हरवते सावरते मावरते.
परत गेली होती आता.
बघा अनामिका रागावून बसली आमच्याशी, बघा रागावली ती.
गेल्यापासून.
बघा मंडळी, हे आपले रानमेवा.
ये खाली इकडं ममता. ममता कुठे आहे? ममता. बघ.
अनामिका अनामिका रागवली, आंबा पण नाही बघत आहे. तर चला मंडळी, हा व्हिडिओ एंड करतो. आणि कसा वाटला तुम्हाला ते नक्की सांगा. आपला हा आजचा कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा, आपला आजचा रानमेवाचा ब्लॉग. आणि कमेंट करा. आणि कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आमचं channel Konkani dot Chetan.
कोणाला जर हा ब्लॉग आमचा आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि कोण नवीन असेल आमच्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.
Yes, Konkani dot Chetan आणि Mamta Blogs.
Mamta Anamika blogs.
Bye.
चलो बाय, टेक केअर. आणि सर्वांचं प्रेम असंच राहू द्या दोन्ही चॅनल आमच्या.
येस,
ओके, आता आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
बाय. वहिनीकडून पण बाय तुम्हाला सर्वांना.
बाय, टेक केअर मंडळी. See you next vlog.